एकीकडे पाणी टंचाईचे भीषण संकट असताना देवगड तालुक्यातील जामसंडे घाडीवाडी बौद्धवाडी परिसरातील पंचवीस ते तीस पेक्षा जास्त विहिरींच्या पाण्याची पातळी अचानक वाढली. जवळपास पंधरा दिवस उलटून गेले असे येथील ग्रामस्थ सांगतायत. पाणी टंचाईमुळे त्रस्त असलेल्या ग्रामस्थांना टंचाई काळात विहिरींना पाणी आल्याने समाधान देखील वाटतंय. मात्र इतक्या वर्षात हे पहिल्यांदाच घडत असल्याचं येथील ग्रामस्थ सांगतायत. या परिसरातील विहिरींनी तळ गाठला होता, मात्र या विहिरीतील पाण्याने अचानक पातळी वाढल्याने येथील नागरिकही चकित झालेले आहेत. पावसाळ्यात जसे विहिरींना पाणी असते तसेच सध्या पाणी या परिसरातील सर्व विहिरींना आलेलं आहे.
ह्या जो प्रकार घडला आहे त्याला मे मेन म्हणजे दोन कारणं आहेत. एक शास्त्रीय कारण म्हणजे या ज्या पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे, त्यामुळे भूगर्भामध्ये पण तापमान वाढलेलं आहे आणि त्यामुळं जी गंगा येते राजापूरची, ती आता ह्या वेळ आलेली आहे आणि ती दहिबावची तशीच इकडे पण आता चार पाच दिवसांनी त्या एक दहा दिवसापूर्वी आली आहे. आणि हा जो पट्टा आहे तो संपूर्ण दिर्बादेवी मंदिरापासून आजूबाजूचा परिसर बौद्धवाडीपर्यंत ह्या सगळ्या विहिरी आहेत, त्यांना अचानक पाणी वाढलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळे या भागातील लोकांचं जी पाणी टंचाई म्हणजे त्यांना आता जर पाऊस पडला नसता किंवा पाऊस पडला नाही आणि जर असं पाणी जर झालं तर त्यांना टँकरने पाणी किंवा ते पाणी विकत घ्यावं लागलं असतं. पण पाऊस पडला नसला तरी आज ही असा प्रकार घडल्यामुळे त्यांच्या विहिरींना अगदी व्यवस्थित पाणी असं वा पूरक असं व वाढलेलं आहे आणि त्यामुळं पाणी टंचाई त्यांची निर्माण झाली होती ती आता दूर झालेली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे ही दिर्बादेवीचं ते स्थान आहे. ह्या दिर्बादेवीच्या स्थानापासून ही दिर्बादेवी जी देवता आहे ही जलदेवता आहे आणि जळाची अधिकारी नाही, ती समुद्रापासून तिचा संपूर्ण ह्याच्यात अधिकार चालतो. आणि तिच्यासमोर जी बोरिंग आहे ना, हा ती संपूर्ण बा आपल्या गावाला, आमच्या जामसंडे टाकूला दोन टाईम पाणी चालू आहे आणि मुबलक पाणी आहे. आणि अशा तऱ्हेत हे जो परिसर आहे हो तिच्या अधिकारामध्ये आहे आणि त्यामुळे पण वाढलं असेल, असे दोन त्याला कारणं आहेत.